दर्यापूरमधील किराणा असोसिएशन ही नेहमीच सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये अग्रेसर असणारी एक असोसिएशन आहे. दर्यापूरमधील वर्दळ ही अलीकडच्या काळामध्ये वाढली असल्यामुळे बॅरिकेड्स असणे क्रमप्राप्त आहे. अकोला अमरावती हा राष्ट्रीय महामार्ग नादुरुस्त असल्या कारणाने सर्व वाहतूक अकोला ते अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा या शहराला प्रवास करणारे हे दर्यापूरवरूनच जात असतात. त्यामुळे हा अतिरिक्त भार दर्यापूरच्या रस्त्यांना सोसावा लागत असल्याने वाहतूक कोंडी व पायदळ चालणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असून त्याला आळा घालण्याकरिता शहराच्या मधोमध गर्दीच्या ठिकाणी बॅरिकेड्स पोलीस स्टेशनला भेट देण्यात आले आहे. दर्यापूर पोलीस स्टेशनने ही छोटीशी मागणी किराणा असोसिएशनला केली असता कर्तव्य तत्पर व्यावसायिकांनी एकत्र येत दर्यापूर पोलीस स्टेशनला दहा बॅरिकेड्स विनामूल्य भेट देण्यात आले. या भेट दिलेल्या बॅरिकेड्सचे संपूर्ण पोलीस स्टेशनच्या कर्मचारी वर्गाकडून कौतुकाचा वर्षाव होत असताना दिसून येत आहे. यावेळी पोलीस निरीक्षक प्रमेश आत्राम, पोलीस उपनिरीक्षक शुद्धोधन नीतनवरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Ramekar, police head constable Ramesh Bhujade, Prashant Dhoke, Sharad Sarse, Vinod Pawar, Dilip Ghode, Ajinath Khade, Rajesh Sable, Salim Ghaniwala, Kamlesh Bhattad, Sanjay Shah, Sameer Shah, Kiran Shah, Vijay Jhavar Malani, Irfan Ghaniwala, Naval Malpani Parde, Kapil Mittal आदी उपस्थित होते.
व्यापार करताना सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही जे नेहमी किराणा असोसिएशनतर्फे उपक्रम राबवतो, त्यातलाच हा एक उपक्रम की पोलीस स्टेशन नेहमी आम्हाला व्यापार करताना किंवा लॉकडाऊनच्या काळात सहकार्य करत राहिलं. त्यांनी आमच्याकडे एक अ, अपेक्षा व्यक्त केली की बा दर्यापुरात पोलीस कर्मचारी कमी असल्यामुळे, स्टाफ कमी असल्यामुळे बॅरिकेड्स आम्हाला देण्यात यावे आणि ती आम्ही सगळ्या व्यापारी बंधूंनी अ, एकमुखानी आणि एकदिलानी मान्य मागणी मान्य केली आणि आज ते बॅरिकेड्स आम्ही पोलीस स्टेशनला दिलेले आहेत.
अलीकडे दर्यापूर शहरामधनं वाहतुकीची वर्दळ वाढलेली, त्याच्यामुळे अकोला नागपूरहून येणारी सर्व वाहतूक आणि अकोल्याकडे जाणारी किंवा पुढे जाणारी वाहतूक ही दर्यापूर शहरातूनच जात असल्याने मोठ्या प्रमाणावर वर्दळीचे वाहनाची वर्दळ होत होती आणि त्यासाठी आम्हाला वेळोवेळी वाहतुकीचं नियमन करताना मनुष्यबळ विचारात घेता बॅरिकेडची आवश्यकता भासत होती आणि याबाबत आमचे सर्व किराणा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी याबाबत एक दिवस चर्चा केली आणि त्यांनी एका शब्दावर त्यांनी आम्हाला प्रतिसाद देऊन दहा बॅरिकेडची पूर्तता करण्याचं आश्वासन दिलं आणि आज रोजी त्यांनी त्या दिलेल्या शब्दाप्रमाणे त्या शब्दाला जागून त्यांनी आम्हाला दहा बॅरिकेडची मदत पोलीस स्टेशनला दिली आहे.
त्याच्यामुळे आम्हाला वाहतूक नियमन करताना फार मोठी मोलाची मदत या असोसिएशनतर्फे झालेली आहे. त्यांच्या या मदतीबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने धन्यवाद देतो आणि उत्तरोत्तर अशाच प्रकारे त्यांची सामाजिक बांधिलकी वाढती राहो आणि लोकांच्या या मदतीचा हात लोकांना त्यांच्या या कोविड कालावधी जसा यापुढे राहिला होता तसाच पुढेही असा राहावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि परत परत एकदा सर्व असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्व व्यावसायिक बंधूंना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.